नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पोळी कशी बनवायची. बऱ्याच जणांचं असं होतं की त्यांची पोळी पूर्णपणे गोल बनल्या जात नाही. काही जणांची पोळी गोल बनल्या जाते पण ती वाताड होत असते. तर ते होऊ नये त्यासाठी काय करावं लागतं ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी Video शेवटपर्यंत पहा आणि मी ज्या स्टेप्स फॉलो करते त्या स्टेप तुम्ही पण फॉलो करा. ओके, तर आपल्याला आधी लागते तेवढं पीठ चाळून घ्यायचं आहे आणि नंतर त्या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे कसं होते ना, आपल्या पोळीमध्ये थोडीशी चांगली अशी चव तयार होत असते, एकदम टेस्टी पोळी तयार होते. त्यासाठी मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ चुरत राहायचे. एकदाच पाणी टाकून एकदम नरम पीठ नाही करायचं, आधी कडक कडक पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं हाताला पाणी लावून आपल्याला पीठ मळत राहायचं आहे. आणि पीठ एकदम मऊ लुसलुशीत असा स्मूथली पीठ चुरायचं आहे. जितकं चांगलं आपण पीठ चुरतो ना तितकी चांगली आपली Poli पोळी तयार होत असते. बघू शकता आपण पीठ चुरून झालेलं आहे. आता आपण थोडंसं कोरडा पीठ घेऊ, कारण आपण पोळी जेव्हा लाटतो ना तेव्हा आपल्याला कोरडा पीठ खूप इम्पॉर्टंट असते खाली टाकायला. हां, आणि थोडं एका वाटीमध्ये तेल घ्या. आता आपण थोडंसं हाताला तेल लावू आणि या मळलेल्या पिठाचं आपण छोटे छोटे हुंडा बनवून घेऊ. अशा प्रकारे आपण हुंडा बनवून घेऊ. तुम्हाला जर हातावरची पोळी कशी बनवायची ते पाहायचं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडी एक हातावरच्या पोळीचा Video अपलोड केलेला आहे, तर ते तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि जर तुम्हाला फुगलेल्या पोळीचा Video पाहायचा असेल तर त्याचा पण एक Video मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि प्लीज कमेंट करून नक्की सांगा माझी Recipe कशी वाटते तुम्हाला. आणि अशा प्रकारे पूर्णपणे हुंडा बनवून झाल्यानंतर आपण हुंड्याला ना थोडंसं पिठामध्ये पीठ लावू आणि छोटीशी पोळी लाटून घेऊ. आता या छोट्याशा पोळीवरती आपण तेल लावू. अशा प्रकारे पोळीला असं दाबून दाबून तेल लावा आणि नंतर अर्धा भाग पलटी मारा, नंतर तिसरा असा समोस्याच्या आकारामध्ये आपल्याला पोळी हुंडा हे करून घ्यायचं आहे. नंतर पीठ लावायचं आहे आणि व्यवस्थित गोल गोल आकार देत आपल्याला पोळीला लाटत राहायचं आहे.
आणि ती पोळी वाताळ कशामुळे होत असते माहिती आहे का? जेव्हा आपण मधात तेल लावतो ना, त्याच्यावर जर का आपण कोरडं पीठ टाकलं ना, कोरडं पीठ टाकल्यावर ती पोळी तर टम्म फुगते, मात्र थोड्या वेळानंतर ती पोळी ही वाताड होत असते. त्यासाठी मधात फक्त तेल लावायचं आणि कोरडा पीठ नाही टाकायचं. कोरडा पीठ टाकल्यावर पोळी ही वाताड होणारच. पोळी तयार झाल्यानंतर त्यावरती आपण थोडंसं तेल लावायचं आहे आणि नंतर पोळी आपण तव्यावरती टाकायची. एकदम फुल गॅसवरती पोळीला शेकायचे. कमी गॅसवरती जर का पोळीला शेकलं ना तरीसुद्धा पोळी वाताड होत असते. एकदम फुल गॅसवरती पटकन पोळी शेकून घ्यायची, म्हणजे ती वाताड होणार नाही, एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम टेस्टी अशी पोळी तयार होईल. पोळी व्यवस्थित शेकलेली आहे आपली. आता या पोळीला आपण दुरडीमध्ये टाकू. आता आपण दुसरी पोळी तयार करू. आता ही पोळी आपण थोड्या वेगळ्या आकाराने बनवू. सर्वप्रथम आपण असा लांब आकारामध्ये लाटून घेऊ, त्यावरती तेल टाकू, मग मधातून थोडंसं जवळ करू आणि पूर्णपणे पॅक करून घेऊ बाजूने. नंतर पीठ लावून आपण छोटीशी अशी अशा प्रकारे छोटंसं पोळी तयार करून घेऊ हातावरती. नंतर पीठ लावून आपण लाटणने लाटून घेऊ. अशा पद्धतीची पोळीसुद्धा खूप टेस्टी लागत असते आणि ही पोळी तर खूपच जास्त टम्म अशी फुगते.
आता आपण ही पोळी अजून दुसऱ्या आकाराने बनवून पाहू. अशा प्रकारे तीन आकारामध्ये आपण पोळी बनवू शकतो आणि ह्या तिन्ही आकाराच्या पोळ्यांना आपण एकदम मऊ अशी लुसलुशीत पोळी बनत असते. आधी आपण छोट्याशा हुंड्याला तेलमध्ये डुबवलं, नंतर याच्यामध्ये टाकून असं पुरणपोळी जशी बनवतो ना त्या प्रकारे आपण याला मधात भरून हे करायचं. आता आपण छोटासा हातावर पोळी तयार करायची अशा प्रकारे पीठ लावून, नंतर परत कोरड्या पिठामध्ये लावून आपण अशा प्रकारे गोल गोल आकारामध्ये पोळी लाटत राहायचे. पण या सर्व पोळीपेक्षा ना तिरकोण आकारामध्ये जेव्हा ती आपण फर्स्ट टाईम बनवली होती बरं का, असं समोशाच्या आकाराची ब बनवली होती ना, त्या प्रकारे जर का तुम्ही पोळी बनवली ना, ती पोळी अगदी टेस्टी असते आणि ती खरं संध्याकाळपर्यंत दिवसभर अशी मऊ पण मऊ असते. फक्त एका कपड्यामध्ये त्याला गुंडाळून ठेवावं लागतं, दिवसभर मऊच राहत असते ती पोळी.
अशा प्रकारे आपण सर्व पोळ्या बनवून. Recipe आवडल्यास प्लीज Like, Share आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Video पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.